नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणीला. तर आज आहे मातृदिन, तर माझ्या सगळ्या मातांना खूप साऱ्या मातृदिनाच्या शुभेच्छा. आणि त्यातल्या त्यात नेमकी माझी आई देखील माझ्या घरी आलेली आहे. तर इकडं चाललेलं आहे किचनमध्ये माझ्या मम्मीचं काय आपण बघूया. बाई, काय चाललंय?
काय नाही, भाजी बनवती.
तर भाजी बनवायचं काम चाललेलं आहे. मस्तपैकी मटकीची पातळ रस्सा भाजी आणि भरलं वांग केलेलं आहे. आणि त्यानंतर कसल्या भाकरी बनवणार आहे बाई आपण?
ज्वारीच्या.
तर माझे वडील पण आहे ते. तर इकडे या बाई जरा. तर ते कशासाठी आलेले आहे आणि कुठे गेले होते, आता आपण माझ्या आईच्या तोंडून ऐकूया. बाई, कुठे गेलते तुम्ही?
आम्ही काशी तीर्थयात्रेला.
हां, तर माझे आई, दादा इकडे या. आई आणि वडील काशी तीर्थयात्रेसाठी गेले होते. तर 10 दिवस ते अगदी यात्रेसाठी गेलेले आणि कालच आलेत. आणि योगा योगा आहे की आज मातृदिन आहे आणि माझे माता पिता दोघेही माझ्या घरी आहेत. बरोबर ना बाई?
हो.
तर मैत्रिणींनो, आपल्या आईवडिलांचं म्हणजे आपण म्हणतो ना, आईवडिलांचे ऋण हे कधीही व कशानेही फिटले जाणार नाहीत, अशा आपल्या आईवडिलांचे ऋण असतात. तर आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार. तर आईची थोरवी मैत्रिणी कशी सांगावे आणि काय करावं हे अगदी शब्दात सांगणे अशक्यच आहे. कारण आईला कितीही उपमा दिली तर मैत्रिणी थोडीच असते. कारण आईने आपल्यासाठी लहान असताना तर मोठ्यापणापर्यंत खूप साऱ्या खस्ता खाल्लेल्या असतात आणि अशातूनच आईचं आपल्या लेकरावरती खूप सारं प्रेम असतं, आहे की नाही बाई?
हो.
10 दिवस आई आमची देवांसाठी गेलेली आणि आईने सगळं, या बघा इकडं बॅगी आहे, तुम्हाला दाखवते. तर तिकडं बॅगी आहे ते आपल्या, तर बॅगींमध्ये खूप सगळं सगळ्यांसाठीचं सामान आणलेलं आहे. प्रत्येकाला काय काही ना काही ती घेऊन आलेली आहे. आणि माझ्यासाठी देखील आईने शॉपिंग आणलेली आहे. काय आणले ते मी दाखवणारच आहे. तर बाई, कुठं कुठं गेलते तुम्ही?
आम्ही काशी, अयोध्या, इलाहाबाद, प्रेम मंदिर असं.
मग द्वारका.
द्वारका, मथुरा.
आपल्या म्हणजे कृष्ण, मथुरा, द्वारका, वृंदावन, त्या सगळ्या साईडला आहे ते खूप सारं फिरून आले, उज्जैन वगैरे.
द्वारका, मथुरा. सगळं.
तर 10 दिवस अशी तीर्थयात्रा छानपैकी ट्रिप झाली ना बाई?
लाल किल्ला.
हां, लाल किल्ला दिल्लीचा.
आणि हा, लाल किल्ला आणि ती
अजून कुठं? तर असं खूप सारं भरपूर फिरून आलेले आहे ते मस्तपैकी. कशी झाली बाई तुमची ट्रिप?
भारी झाली, चांगली झाली, छान. झोपायला दिवसभर, रात्र गाडी, दिवसा गाडी, झोपायचं पण, बसायचं पण सर्व.
मस्तपैकी खायचं प्यायचं टेन्शन.
जेवण ते लोक बनवायचे, आचारी होते ते.
हां ना. दर्शन वगैरे कसं झालं?
दर्शन छान झाले.
तर सगळ्या मस्तपैकी तीर्थयात्रा करून आलेले आहे ते आईन ते. आणि आता आपण, तू मथुरेला गेलतीच ना, कृष्णाची मथुरा, द्वारका, गोकुळ मग आपलं कृष्णाच्या वरून तुला काही गाणं भजन काही येत असेल ना, गवळण?
मथुरा सर्व बघितलं.
ती गवळण येतेच काहीतरी, पण आपल्याला शिक्षण नाही, काय नाही.
<laughs> पण बिगर शिकलेल्या आईची अडाणी लेकरं खूप सारी हुशार आहेत ना.
हुशार.
हा, तुला तुझ्या लेकरांबद्दल काय वाटतंय सांग, काय काय करतात तुझे पोरं जरा सांग.
सर्व करत्या सुनानी लेकानी.
किती किती मुलं काय?
पैसे भरले दोघांचे पण, दोन वेळा सुनानी काशी दाखवले. दोन वेळा सुनबाईने पैसे भरले, खर्चाया दिले, पोरांनी पण, दोघांनी पण.
हा ना. तर म्हण बाई, कुठली गवळण म्हणती?
म्हणते कुठलं तरी येतं असं दोन चार शब्द.
हा बरं, बोल चाल, तुला जे येते ते म्हण.
सात जणी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो. सात जणी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो. मळ्यात जातो, फुलं तोडितो, हार गुंपितो, घेऊन येतो लाडक्या बायांना, घरी घेऊन येतो लाडक्या बायांना.
खूप भारी म्हटली ग.
सात जणी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो. बागेत जातो, लिंब तोडितो, लिंब तोडितो, नारळ घेतो, घेऊन येतो लाडक्या बायांना, घरी घेऊन येतो लाडक्या बायांना. सात जणी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो.
तर आईने माझ्यासाठी काय शॉपिंग आणलेली आहे, काही आणलेलं आहे तर बाई अगं घेऊन, कारण तिनं माझ्यासाठी जे आणले ते इथं काढून ठेवलेलं आहे इथं खाली.
हे काय साडी? तिला काढून ठेवलंय, आपल्याला घरी जायचंय, तिच्यासाठी ठेवलंय काढून.
दाखव उचकून, दाखव वडणी छानपैकी. आपल्या कुठून आणलेली बाई ही वडणी?
ही मथुरमधून, मथुरच्या बाजार.
मथुरेमधून आणली असेल. हे बघा छानपैकी हा दाखव ना उचकून, राधे राधे नाव आहे मस्तपैकी. सरळ उचक हा, उलटी नाही ना, इकडून इकडून कर,
हलवली असं आहे दिसतंय.
इकडून उलट दिसतंय. हे बघ इकडून, हे बघ छानपैकी राधे राधे नाव मस्तपैकी. तर मला पिवळा कलर आवडतो आणि ही मी ओढणी घेतलेली आहे. हे बघा असं आहे, बाकीच्यांसाठीच्या पण आहे ते याच्यामध्ये रोल केलेले आहेत. अशा ओढण्या आणल्यात. आणि कुठून आणलेली साडी सांग आता?
बनारस नाही, हे काशी बनारस, काशी बनारस.
काशी, काशी बनारसी. हां बनारसी म्हणतात तिकडं काही जण.
हा.
आणि काशीवरून आणलेली साडी आहे. सरळ पकड ना, उचकून दाखव जरा. हे बघ पोस्ट असे असे. तर मस्तपैकी हा कोणता निळा कलर आहे, आकाशी टाईप, तो कलर मी घेतलेला आहे. खोल बरं जरा. तर आईने प्रत्येकासाठी काही ना काही आणलेलं आहे, तर माझ्यासाठी जे आणलेलं आहे ते मी दाखवते. ते बघ असं वरती पकड ना छानपैकी. हे बघा मैत्रिणी, अशी छान असली मला साडी आणलेली आहे. आणि त्यानंतर एक पिशवी पण आणलेली आहे.
तिला पण देवाला जायचंय ना.
हां, तर अशी आईने माझ्यासाठीची शॉपिंग आहे. आता माझे आईवडील काशी तीर्थयात्रेवरून आता नुकतेच आलेले आहे. त्यानंतर आमची देखील चारधाम यात्रेसाठी जाण्याची तयारी चालू आहे. थोड्याच दिवसात आम्ही जाणार आहोत. कुठे कुठे जाणार आहे ते मी नंतर त्यावेळेसला सांगणारच आहे. तर अशा आईने आणलेली माझ्यासाठीची शॉपिंग आहे आणि खूप सारे आपल्या आईचे आशीर्वाद आपल्याला असतात ते आपल्या आईवडिलांचे. तर आईचे उपकार हे मैत्री मी पुन्हा पुन्हा सांगते, कधीही व कशानेही फिटले जाणार नाहीत असे उपकार असतात. आईची खूप गोड अशी थोरवी असते मैत्रिणींनो. तर आज जागतिक मातृदिन आहे, तर माझ्या मातांना मी आधीच शुभेच्छा दिल्या आणि आता जाता जाता एकदा पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. कसं वाटतंय बाई तुला?
छान वाटतं.